मनोज जरांगेंचा मोर्चा लोणावळ्यात दाखल झालेला आहे. मराठा आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं निघालेत. आज मोर्चा लोणावळ्यात दाखल झालेला आहे. थोड्याच वेळात जरांगे पाटील सभा घेणार आहेत. सभास्थळी लाखो मराठा बांधव दाखल झालेले आहेत. कालपासून सगळे मराठा बांधव जरांगे पाटील यांची आतुरतेनं वाट पाहत आहेत. अखेर जरांगे पाटील लोणावळ्यात दाखल झाले. आता ते सभेत काय बोलणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर आता हा मोर्चा लोणावळ्यात दाखल झालेला आहे. थोड्याच वेळात जरांगेंची सभा आहे. तर सभास्थळाच्या परिसरातून आढावा घेतलेला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
काल रात्रीपासूनच मनोज जरांगे पाटील यांची वाट बघत अनेक मराठा बांधव जे आहेत ते लोणावळ्यामधील या मैदानावरती वाट पाहत होते. संपूर्ण रात्रभर कडाक्याच्या थंडीमध्ये देखील हे सर्व मराठा बांधव
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
या ठिकाणी बसलेले होते. मात्र मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आता लवकरच या ठिकाणी सभा घेणार आहेत. अद्यापर्यंत ते या सभास्थळी आलेले नाहीयेत, मात्र सर्व मराठा बांधव जे आहेत ते या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने मराठा बांधव, मराठा आंदोलक या मैदानावर जमू लागलेले आहेत. या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आलेला आहे आणि याच गाण्यांवरती आता मराठा आंदोलक देखील तिरकायला लागलेल्याचं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. अजूनही लोणावळ्यामध्ये थंडीचं प्रमाण हे आहे, मात्र तरी देखील या मराठा आंदोलकांचा उत्साह जो आहे तो कमी नाहीये. मनोज जरांगे पाटील यांचे संबोधन ऐकूनच, यांचे भाषण ऐकूनच हे मराठा बांधव जे आहेत ते पुढे मुंबईकडे. चैत्राली राजापूरकर, झी मीडिया, मावळ.
आणि महत्त्वाची घडामोड ती म्हणजे राज्यभरातून आता मराठा आंदोलक या मोर्चात येऊन सामील होत आहेत. लोणावळ्यात आता हा सगळा मोर्चा पोहोचलेला आहे आणि आता तो मुंबईच्या दिशेनं निघणार आहे. तर राज्यभरातून आलेल्या आंदोलकांच्या नेमक्या म्हणणं काय, काय त्यांचं या संदर्भातल्या भावना आहेत, ऐकूया.
सरकारने जरी लक्ष दिलं नाही तर हा मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून परतणार नाही आणि आदरणीय मनोजदादांच्या पाठीशी पूर्णपणे हा समाज ताकदीनिशी उभा राहिलेला आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचा मराठा समाज मुंबईतून परत जाणार नाही.
आम्ही जवळपास तीन महिन्याचा शिधा आणलेला आहे. आम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय वापस जायचं नाही, आम्ही निर्धार करून आल्या. आमच्या पाठीमागचे लोक आणखी यायले. आम्ही आमच्या मराठ्याचे पंचप्राण, आमच्या शेतकऱ्याचे पंचप्राण मनोज दादा यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
अंतरवाली
पासून आज लोणावळ्यामध्ये आम्ही पायी चालत आलेलो आहोत आणि मराठवाड्यातल्या प्रत्येक घराघरात प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आलेला आहे. आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली आज तर उद्या निश्चितपणे मुंबई बंद झाल्याशिवाय राहणार नाही.